सामाजिक कार्यात अग्रेसर सकल हिंदू समाज व शिवपुत्र यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरती उत्सव भव्य उत्साहात संपन्न. सांगलीतील ब्रह्मानंद नरसोबाची वाडी आणि छत्रपती संभाजी महाराज चौक येथे सकल हिंदू समाज व शिवपुत्र यांच्या संयुक्त विद्यमानाने श्रीची महाआरती उत्सव भाविकांच्या जयघोषात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळपासूनच धार्मिक वातावरणाने परिसर भारावून गेला होता. श्रीच्या मूर्तीचा अभिषेक, मंत्रोच्चार, पूजन विधी यांनी वातावरण अधिक मंगलमय झाले. आरतीनंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या भव्य उत्सवासाठी विशेष सेवार्थ योगदान देत कार्यक्रम यशस्वी करण्यात आदरणीय वैशालीताई पाटील, डॉक्टर प्रियदर्शन चितळे, अमृत गुरव, प्रशांत बेळगावकर, व्ही. व्ही. किल्लेदार, शिवभक्त राजेश पाटील जयसिंगपूर, सचिन पाटील कोल्हापूर, डॉक्टर विजय कारंडे ईश्वरपूर, सौ अश्विनी विजय कारंडे, डॉक्टर योगेश शेंडगे व स्वप्नजित पाटील यांनी उल्लेखनीय सेवा बजावली. धार्मिक एकोपा आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक ठरलेला हा उत्सव भाविकांच्या मनावर अविस्मरणीय ठसा उमटवून संपन्न झाला.